हे बघा, हे मंडळी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल, राजापूर हा लुक समोरचा आहे, हा लुक समोरचा आहे हा. एक साईडला स्टेशन आहे आपलं राजापूर, सगळ्यांनाच माहीत आहे. आणि गर्दी पण आता म्हणजे नाही म्हटलं तरी खूप लोक येतात या स्टेशनवर, म्हणजे कोकण कन्यान खूप जातात. आता मी जस्ट कोकण कन्याने आलो आहे, पण मला अशी कमेंट आली होती की असं वगैरे व्हिडिओमध्ये सांग, तर थोडंफार मला पण आयडिया आली, म्हटलं हा हे पण सांगितलं पाहिजे. तर मंडळी हे सांगितलं आहे थोडंफार. हा व्हिडिओ मित्रांनो खूप लोकांपर्यंत पोचवा, ज्याने ज्याने राजापूर रेल्वे स्टेशनचं काम वगैरे केलं असेल, आमदार लोक असतील, खासदार असतील, त्यांच्यापर्यंत मंडळी हा व्हिडिओ पोचवा. आणि हे काम म्हणजे पूर्ण झालं पाहिजे, कारण वरती फक्त लाली पावडर लावून काय उपयोग नसतो. कारण वरती लाली पावडर लावून खूप बघितलं आहेत लोकांनी, स्टेटस वगैरे ठेवला आहे, पण खालती नेमकं काय आहे राजापूरमध्ये ते पण लोकांना दाखवण्याचा माझा मंडळी प्रयत्न केला आहे मी थोडाफार. तर हा व्हिडिओ मित्रांनो पाठवा लोकांना, काय नाही काय म्हणजे सगळीकडे व्हायरल होऊन दे थोडंफार, म्हणजे लोकांना समजून दे आपला म्हणजे कुठे खर्च झाला आहे आणि कुठे नाही. तर मित्रांनो बघा, मी बोललो आहे ते बरोबर आहे की नाही, कारण खूप त्रास होतो लोकांना, पावसात वगैरे भिजतात. तर मंडळी चला पुढचा आपण प्रवास करूया घरचा. स्वागत करतायत. अचानक अचानक आलोय. ही काकी आहे इकडे, काकी हाय कर इकडे, काकी आहे, दुसरी काकी आतमध्ये असेल. ही प्राची आहे इकडे, लावण आहे. काय म्हणता आय, तुला सांगितलं ना कुणी? सारवण बिरवण चालू आहे इकडे आमच्या इकडे, कारण उद्या. नमस्कार मंडळी, माझं नाव राज शुक्रू, पुन्हा एकदा स्वागत करतो मी कोकणी राज या आपल्या चॅनलवरती. मंडळी अचानक गावाला ठरलं यायचं, आलो आहे आणि घरी पण माहीत नाही, मेन म्हणजे गावाला येणार आहे. अचानक आलो आहे, म्हणजे सुट्टी 2 दिवस काढले आणि आलो आहे, त्यामुळे आता चाललो आहे घरी. घरी पाहूया काय काय आपल्याला बघायला भेटतं. परत राजापूर रेल्वे स्टेशन पण दाखवतो थोडंफार. आणि ह्या ठिकाणी म्हणजे खूप लोक आज उतरलेत, कारण परवा देव दीपावली हा कार्यक्रम आहे सोमवारी. मी पण खास त्याच्यासाठीच व्हिडिओ करायला आलो आहे. तर राजापूर स्टेशनवरती उतरलो आहे आता, राजापूर रोडवरती. तर थोडंफार राजापूर स्टेशनचं दाखवतो, घरी जाताना थोडंफार दाखवतो आणि घरी बघूया. अचानक आलं त्यामुळे कसं काय म्हणजे माणसं काय बोलतायत काय वगैरे सगळे पाहूया. चला, हे बघा, हे राजापूर स्टेशन आहे.
मंडळी, राजापूर रेल्वे स्टेशनमध्ये ना एक तुम्हाला हा व्हिडिओ खास ह्याच्यासाठी बनवतोय, कारण सर्व लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो पोचला पाहिजे. कारण आपल्या राजापूर स्टेशनवरती काही मी शॉर्ट टाकले होते राजापूर स्टेशनचे गेल्या टायमिंगला गावी आलो तेव्हा, तर काही लोकांची अशी कमेंट आली होती, मित्रा राजापूरचा असा एक काहीतरी व्हिडिओ बनव ना, त्यामध्ये म्हणजे बाहेरून फक्त बघितलात ना, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये थोडंफार सांगितलं आहे मला काय काय वगैरे म्हणजे करायला पाहिजे राजापूर स्टेशनमध्ये आणि खूप खायला खर्च केला आहे, नाही म्हटलं तरी लाखोचा खर्च केला आहे. पण मित्रांनो थोडंफार सांगतो राजापूर स्टेशनमध्ये काय राहिलं आहे करायचं. तर मित्रांनो जेव्हा आपण वरती गेलो ना राजापूर स्टेशनवरती, थोडेफार मित्रांनो तुम्हाला फोटो वगैरे बघितला असाल राजापूर स्टेशनचे, तर ह्यामध्ये ना वरती खूप म्हणजे खूप म्हणजे लाईट वगैरे परत डिझायनिंग वगैरे ह्याला खूप पैसे घातलेत. नाही म्हटलं तरी मला पण काय त्याची किंमत काय माहीत नाही, पण लाखो रुपये घातले असतील अंदाजे, माझ्या अंदाजे तरी लाखो लाखो खूप म्हणजे खूपच घातले असतील. पण खालती आल्यावर ना, खालती येण्यासाठी ना माणसांना म्हणजे जे आपले वयस्कर लोकं असतात त्यांच्यासाठी ना लिफ्टची व्यवस्था मित्रांनो केली पाहिजे. परत जेव्हा आपल्या गावाला म्हणजे गोव्या साईडला कोणाला काय जायचं असतं, राजापूरवाली परत बाहेर बाहेरून लोकं येतात, त्यांच्यासाठी जे गोव्या साईडला आपल्याला जायचं असतं तेव्हा रूल क्रॉस करून जायचं लागतं त्या साईडला ट्रेन पकडायला, गोव्याला जायचं असलं तर. मंडळी हे परत आहे, कारण हे एक ब्रिज वगैरे थोडाफार झाला पाहिजे. परत ते वरती एवढा खर्च केला आहे ना तो केला आहे, पण खालती आला ना जे प्लॅटफॉर्म आहेत असं नंबर वाईज टाकलेत. हे बघा दाखवतो तुम्हाला, माझ्या मागं दिसतात प्लॅटफॉर्म सगळे, 10 नंबर, 11 नंबर, 12 नंबर, हे असं हे बघा. परत इकडे वगैरे हे बघा, इकडे मागे पण प्लॅटफॉर्म आहेत. तर ह्या ठिकाणी ना व्यवस्था कुठे केला नाही, जिकडे पाहिजे तिथे पैसा घातला नाही आणि जिथे नको आहे तिथे खूप खर्च केला आहे. म्हणजे ह्या खालती ना रात्री तुम्ही आला ना पावसातून ना लोकं भिजत असतात, कारण जेवढा प्लॅटफॉर्म आहे ना तेवढंच हे बघा तेवढंच छप्पर टाकलेलं आहे, कारण त्यामुळे लोकं भिजतात. हे साईडून परत हे पूर्ण छप्पर पाहिजे ना, कारण हे पूर्ण छप्पर टाकला तर लोकं म्हणजे पावसात भिजू शकत नाही. आम्ही म्हणजे जातो ना गावाला तेव्हा पावसाविधा गणपती वगैरे गणपतीमधून येतो तेव्हा ना खूप म्हणजे खूप लोकं भिजत असतात, ओळी चिंब होतात. आणि मेन म्हणजे लाईटची पण व्यवस्था नाही आहे ह्या ठिकाणी. तर मंडळी लाईट पण खूप कमी आहे, अंधार असतो, लोकं पावसात भिजत असतात. परत तो लोकांना खालतून वरती जायला म्हणजे जे म्हातारे वगैरे लोकं आहेत त्यांना लिफ्ट तर पाहिजे. आणि परत रोड क्रॉस करायला लागतो, म्हणजे रूल आपला गोव्याला जायचं झालं तर त्याचं एक मित्रांनो केलं पाहिजे सोय. तर मंडळी हा व्हिडिओ ना घरचं तर दाखवणार आहे, पण हा व्हिडिओ ना आपला जो राजापूरमधील काय थोडेफार आमदार लोक असतील त्यांच्यापर्यंत मित्रांनो पोचवा हा व्हिडिओ. म्हणजे एवढं एवढं तर झालं पाहिजे आपल्या राजापूरमध्ये, कारण एक साईडला स्टेशन आहे आपलं राजापूर, सगळ्यांनाच माहीत आहे. आणि गर्दी पण आता म्हणजे नाही म्हटलं तरी खूप लोक येतात या स्टेशनवर, म्हणजे कोकण कन्यान खूप जातात. आता मी जस्ट कोकण कन्याने आलो आहे, पण मला अशी कमेंट आली होती की असं वगैरे व्हिडिओमध्ये सांग, तर थोडंफार मला पण आयडिया आली, म्हटलं हा हे पण सांगितलं पाहिजे. तर मंडळी हे सांगितलं आहे थोडंफार. हा व्हिडिओ मित्रांनो खूप लोकांपर्यंत पोचवा, ज्याने ज्याने राजापूर रेल्वे स्टेशनचं काम वगैरे केलं असेल, आमदार लोक असतील, खासदार असतील, त्यांच्यापर्यंत मंडळी हा व्हिडिओ पोचवा. आणि हे काम म्हणजे पूर्ण झालं पाहिजे, कारण वरती फक्त लाली पावडर लावून काय उपयोग नसतो. कारण वरती लाली पावडर लावून खूप बघितलं आहेत लोकांनी, स्टेटस वगैरे ठेवला आहे, पण खालती नेमकं काय आहे राजापूरमध्ये ते पण लोकांना दाखवण्याचा माझा मंडळी प्रयत्न केला आहे मी थोडाफार. तर हा व्हिडिओ मित्रांनो पाठवा लोकांना, काय नाही काय म्हणजे सगळीकडे व्हायरल होऊन दे थोडंफार, म्हणजे लोकांना समजून दे आपला म्हणजे कुठे खर्च झाला आहे आणि कुठे नाही. तर मित्रांनो बघा मी बोललो आहे ते बरोबर आहे की नाही, कारण खूप त्रास होतो लोकांना, पावसात वगैरे भिजतात. तर मंडळी चला पुढचा आपण प्रवास करूया घरचा. लोक मंडळी झाली अर्धा तास जाऊन, मी थोडा थांबलो होतो, थोडेफार ओळखीचे माणसं भेटली होती, त्यामुळे थोडाफार म्हटलं जरा गप्पा गोष्टी करूया, कारण घरी जाऊन आता काय आरामच करायचा आहे. चला चाललो आहे आता वरती, बघूया राजापूर रेल्वे स्टेशन दाखवतो थोडंफार तुम्हाला. म्हणजे हे नवीन रेल्वे स्टेशन झाले यावर्षी. हे तिकीट काउंटर आहे. परत ह्या साईडला उपहारगृह थोडंफार. हे बघ, इथून हा स्टेट आहे, इथून लोक वरती येतात आणि इकडे बाहेर जाण्याचा मार्ग आहे, इकडे पण आहे, इकडे पण आहे. इकडे एक फोटो लावला आहे कोकण रेल्वेचे शिल्पकार, थोडेफार डिझायनिंग पण म्हणजे थोडेफार म्हणजे यावर्षीच सगळं झालं आहे थोडंफार डेकोरेशन वगैरे, पण थोडं खालती माहिती दिलो आहे, दाखवतो तुम्हाला त्या माहितीमधलं थोडंफार किती खर्च वगैरे झाला आहे तो या ठिकाणी. इकडे बसण्यासाठी व्यवस्था केली आहे खूप, म्हणजे हा पूर्ण पॅसेज ठेवला आहे ओपन. या ठिकाणी जे राजापूरमधील थोडंफार सवतकडा म्हणा, परत कसेही बीच आहे, असे यांचे फोटो लावलेत थोडेफार.
ह्या ठिकाणी पण ढोपेश्वर मंदिरचा फोटो लावला आहे. राजापुरात प्रसिद्ध आहे ते मंदिर. परत इकडे राजापूरची गंगा त्याचा फोटो लावला आहे. तर मंडळी ही समोरची साईड आहे. तर आता ही समोरची साईड आहे, म्हणजे आपण बाहेर चाललो आहे थोडंफार. इकडे रिक्षा लाईन आहे समोर दिसते ती. परत ह्या साईडला थोडंफार रिक्षा लाईन आहे. मस्त, म्हणजे आधी थोडी शॉर्ट जागा होती, आता मस्त केलं आहे. हे बघा वरती छप्पर वगैरे पण टाकले. म्हणजे पाऊस बिवसाचं काहीच आता पडला तरी काय होऊ शकत नाही. आधी लोक म्हणजे गाड्या वगैरे पार्किंग करायला थोडा प्रॉब्लेम व्हायचा, आता मस्त केलं यावर्षी. म्हणजे कोकणात मंडळी सगळीच्या सगळ्या ठिकाणी केलं आहे असं मस्त भारी वाटलं थोडंफार बघून. परत तुम्हाला दाखवतो काय काय जणांना राजापूरचं. इकडून समोरून खालती जाण्यासाठी रोड पण दिला आहे, पण त्या साईडला आपण जात नाहीत. परत इकडे इकडे थोडंफार डेकोरेशन केलं आहे. हे बघा, हे मंडळी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल, राजापूर हा लुक समोरचा आहे. हा लुक समोरचा आहे हा. त्या साईडला झाडं बिडे आहेत, रिक्षा लाईन आहेत. थोडंफार म्हणजे लोक काय काय जण गाड्या वगैरे पार्किंग करून मुंबईला वगैरे जात असतात, त्यांच्यासाठी पण म्हणजे सोय एक साईडला केलेली आहे. पार्किंग करा आणि मुंबईला 1-2 दिवसासाठी जातात आणि परत रिटर्न येतात. त्यासाठी परत आता बॅनर थोडेफार लावत आहेत. काय सण वगैरे असला त्याची पण व्यवस्था थोडीफार केलेली आहे या ठिकाणी. जाऊया पुढे. मंडळी त्या ठिकाणी थोडीफार दुकान आहेत, ती आता सकाळ असल्यामुळे थोडी बंद आहेत मंडळी. तर हे बघा इकडे पण रिक्षावाले काका वगैरे बॅनर बिनर लावतायत. इकडे फोर व्हीलर गाड्या वगैरे पार्किंग केलं आहे. तर मंडळी एवढं दाखवत बसलो तर थोडंफार दाखवलं तुम्हाला. ही समोरची साईड आहे, हे बघा कसं वाटतंय बघा. नक्की मंडळी कमेंट करून सांगा. तर चाललोय आता, बघूया रिक्षा वगैरे ऑटो बिटो पकडून आमच्या दोनिवडे गावात चाललोय. नाही म्हटलं तरी 7-8 किलोमीटर आहे. तर बघूया आपल्याला रिक्षा वगैरे काय भेटते काय. जाऊया पुढचा प्रवास बघूया आपण. मंडळी व्हिडिओ बघत राहा.
मंडळी, आत्ताच आमच्या दोनिवडेच्या स्टॉप जवळ उतरलोय. झाली 2 मिनटं. इकडे पाहू शकता, हे बोर्ड आहे रेल्वे स्टेशन, इकडे जाणारा रोड आहे. इकडे आमच्या इकडे वाडीमधून आंगायात जातो दुसऱ्या गावात. परत इकडे समोर गेला ना, ही समोरची साईड आहे, हा राजापूरला रोड गेला आहे. रेल्वे स्टेशनपासून आमच्या इथे 8 किलोमीटर आहे, नाही म्हटलं तरी आमचं गाव रेल्वे स्टेशनपासून राजापूर. मंडळी, आता शाळेच्या इथे आहे, कारण जो रोड जातो ना वरती राजापूरला, त्याच्यातून एक थोडासा फाटा फुटला आहे, तिथून आमच्या गावावाडीला रोड जातो. तिथेच आमची जवळच शाळा आहे. ही बघा, हा रोड आहे मेन. इथे मी आता उतरलो, इथूनच हा आतमध्ये रोड गेला, आमच्या टुकुरवाडीत गेला आहे. तर हे बघा, हे समोरच आमची शाळा आहे, मराठी शाळा. तर थोडंफार कलर वगैरे चेंज केला आहे, नाही म्हटलं तरी 4-5 वर्ष जास्तच झाले असतील, 10 वर्ष झाली असतील, कलर चेंज वगैरे काय झाला नव्हता आधीपासूनच. हां, 10 एक वर्ष झाली असतील. तर आता थोडंफार शाळेमध्ये बदल दिसतोय, काहीतरी नवीनच दिसलं म्हणून म्हटलं तुम्हाला थोडंफार दाखवूया, आपल्या गावातल्या माणसांना, लोकांपर्यंत म्हटलं थोडंफार दाखवूया. तर शाळेचा कलर बघा चेंज केला आहे, गेटला पण कलर काढला आहे. आता आतमध्ये जात नाही, एवढा टाईम नाही आता, कारण लेट पण झाले खूप. हे बघा, हा आपला रंगमंच आहे ना, त्याला कलर होता ना, तसा शाळेला कलर होता आधी थोडाफार. हे बघा, आता कलर थोडा पूर्ण म्हणजे पूर्ण चकाचक केलं आहे. झाडं पण मस्त हिरवीगार थोडंफार. म्हणजे मंडळी, आता शाळेत ना पोरांची पण संख्या खूप कमी आहे. आधी 80, 90, 100 होती, आता 30-40वर आले. एका एका सातवीपर्यंत शाळा आहे ही, पहिली ते सातवी. ह्यामध्ये नाही म्हटलं तरी ना एका एका वर्गात आता सहा सहा, सात सात एवढीच राहिलेत. आधी आमच्या वेळेला 30, 22, 50, 40 अशी पोरं होती. तर ही आमची मराठी शाळा आहे गावातली. मस्त भारी वाटलं, काहीतरी शाळेत नवीन म्हणजे कलर वगैरे करतायत. आणि हे बघा, ही टुकुरवाडी आहे. इथून आमच्या इथून ना दोनिवडेपासून राजापूर 7 किलोमीटर आहे. तर मंडळी, ही शाळेच आहे समोरची, इकडं आपण चाललो आहे. इथून नाही म्हटलं तरी आपल्याला 1 किलोमीटर आहे आमच्या दोनिवडे स्टॉपपासून. तर पाहूया, चाललो आहे आता पुढे, डायरेक्ट जाणार आहे घरी. थोडाफार बघूया घरचे लोक काय बोलतायत. अचानक जाणार आहे, आहे बी बघणार आहे सगळं, कसं काय आलास वगैरे काहीतरी थोडंफार विचारतील आणि सगळे चकित होणार आहेत अचानक आला म्हटल्यावर. तर सध्या कोकणात हे बघा, हे पूर्ण सुकलं आहे, कारण दिवाळी होऊन गेली ना की ऊन वगैरे असतं, धुकं वगैरे पडलं असतं आणि ते हे आपले काय बोलतात, थंडी वगैरे खूप असते ना, त्यामुळे दव वगैरे पडलेला असतो झाडांवरती. आता लेट झाले, मी 9 वाजले येईपर्यंत, टाईम झाला थोडा. गवत वगैरे हे बघा सगळं उन्हान करपाटलं आहे, म्हणजे सुकलं आहे पूर्ण. जाऊया मित्रांनो पुढे. आता आपल्याला बघायला भेटणार आहे घराचं वातावरण, कसे काय करतायत सगळेजण. बाबू एक आमचा आहे चैतन्य, तो थोडा व्हिडिओमध्ये बघितला असाल. शिट्टी मारतो, बघूया आपल्याला देतो काय रिप्लाय. हा समोरचा आहेत, पोरांचा आवाज येतोय थोडाफार, फटाके वगैरे लावत असतील ह्या ठिकाणी. इकडं वाडा आहे, हे एक घर आहे स्टार्टिंगचं आमच्या इकडे. समोर कोणतरी दिसते, सगळे चकित झाले असतील. हे खालती घर आहे गावकऱ्यांचं, तिकडे पण आवाज देणार होतो पण आता कोण नाही बाहेर. ह्या ठिकाणी चैतन्य. बाबू अहो हाय कर, हाय कर इकडे. अमोल आहे. म्हणजे हे बघा वरती आलोय आता, वरती आलोय. आमच्या इकडे थोडेफार पोरं फटाके लावतात, आमच्या घरातलेच आहेत, वाटतंय की नाही. तर जाऊया आतमध्ये आता. कोणाकोणाच भाऊ, कोणाकोणाच माहिती आहे मी येणार आहे? तूच कोणी सांगितला?
नाही माहिती.
तूच कोणी सांगितलं मामू? तूच कोणी सांगितलं बाब्या? तूच कोणी सांगितलं मी येणार आहे? कोणी सांगितलं सांग,
काय
सांग सांग काय
माहिती नाही तू येणार आहेस का?
काय बोलतो खरंच? तर आतमध्ये जाऊया, चला हो. कोणाला माहीत नाही. हा वरती रोड गेलाय वाडीत, जाऊया आतमध्ये. स्वागत करतायत. अचानक अचानक आलोय. ही काकी आहे इकडे, काकी हाय कर इकडे, काकी आहे दुसरी काकी आतमध्ये असेल. ही प्राची आहे इकडे, लावण आहे.
काय म्हणता आय? तुला सांगितलं ना कोणी? सारवण बिरवण चालू आहे इकडे आमच्या इकडे, कारण उद्या कार्यक्रम आहे त्यामुळे ह्या ठिकाणी. तर मंडळी आलोय घरी, कोणालाच माहीत नाही आहे. अचानक अचानक आलो आहे, सांगतो गोंधळाची, पण अचानक 4 दिवस सुट्टी होती त्यामुळे.
अरे मार वाटलं ह्यो मग मुद्दाम म्हणतो ते राजू आलो म्हणून.
ही काकेस आपली परत थोडंफार. कुठला कुठला कोणा माहीत नाही तुम्हाला? तर मंडळी थोडाफार फ्रेश होऊया, नंतर पुढचं सांगतो थोडंफार. घरात अचानक सगळं आलोय त्यामुळे चला.